लक्षवेधी क्रमांक 12, सूचना क्रमांक 217. केंद्र व राज्य शासनाकडून पंतप्रधान कृषी विकास सिंचन योजनांतर्गत सांगली जिल्ह्यात 7170 शेतकऱ्यांना 22-23 मध्ये ठिबक सिंचनाचे तब्बल 18 कोटीहून अधिक रकमेचे अनुदान रखडले आहे.
कृषी मंत्री आहेत का? कृषी कोण? उत्तर कोण देणार? उत्तर कोण देणार आहे?
जिल्हा एकूण 7170 शेतकरी ठिबक सिंचनात अनुदानासाठी पात्र असणे पण
कृषीचं उत्तर कोण देणार? हा, बोला बोला लाड साहेब, बोला बोला.
केंद्र व राज्य शासनाकडून पंतप्रधान कृषी योजनेच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यात 7170 शेतकऱ्यांना 22-23 मध्ये ठिबक सिंचनाचे तब्बल 18 कोटीहून अधिक रकमेचे अनुदान रखडले आहे. जिल्ह्यात एकूण 7170 शेतकरी ठिबक सिंचनास पात्र असणे परंतु 23-24 केवळ 718 शेतकऱ्यांना अनुदान मिळत असते. उर्वरित सर्व पात्र शेतकरी वर्षभर अनुदानासाठी वंचित आहे.
अण्णा, प्रश्न विचारा.
का ते चांगल्या कंपनीचे शेअर घेतात, पैसे गुंतवतात, कुठे पैसे काढतात, पण त्याचा उपयोग अनुदान कशासाठी दिलं जातं की त्याला व्याजात आणि मुदलात काही ना काही मदत व्हावी, पण ह्या अनुदान लेट मिळण्यामुळं त्याला काहीच मदत होत नाही.
प्रश्न प्रश्न
महा DBD या माध्यमातून लाभार्थी याचं अनुदान वितरित होत असलेला विलंब शासकीय व अनुदानात मिळेल त्या आशेवर शेतकरी लाखो पैसे खर्च काढून ते घेतात, पण त्याचा उपयोग होत नाही, व्याजात आणि त्यातच पैसे जातात.
प्रश्न विचारा.
माझी ही विनंती आहे शासनाला की बाबा हे अनुदान वेळेवर मिळेल आणि त्याला ज्या उद्देशानं शासनानं म्हणजे राज्यानं केंद्र शासनाची जी योजना चालू केली त्याला मदत होईल. एक.